भारत पाकिस्तानचं युद्ध माझ्यामुळे थांबलं, मीच ह्या जगामध्ये आता शांतता दूत आहे, असं ठणकावून सांगणारे अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड तात्या ट्रम्प यांनी आता मात्र भारताला एक चांगलाच दणका दिला आहे. भारतामध्ये जे एक मोबाईल फोन तयार करणारी ॲपल कंपनी आहे, iphone कंपनी, त्यांचं एक प्लांट होत होतं, परंतु आता Donald ट्रम्प यांनी यांच्या सीईओला आदेश दिले आहे की तुमचा प्लांट भारतामध्ये टाकू नका, भारताला तुमची गरज नाही आहे, भारतामध्ये खूप रोजगार निर्मिती यापूर्वीच आहे, त्यामुळे तुम्ही आता दुसऱ्या देशामध्ये जावा. डोनाल्ड तात्या ट्रम्पचं हे वागणं अतिशय चुकीचं आहे. Donald trump फक्त म्हणतात की मी युद्ध थांबवलं, परंतु त्यानंतर आता भारतावर कुरघोड्या ते का करत आहेत? युद्ध थांबवलं म्हणतात, परंतु पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला पाकिस्तानी दहशतवादींनी केला त्याच्याबद्दल त्यांनी निषेधही व्यक्त केला नाही. Donald trump, तुझं हे वागणं चुकीचं आहे. नरेंद्र मोदी भारताचे पंतप्रधानांना तू धोका देत आहे.